महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबईच्या वतीने कामगारांना बडनेरा नजीक गोदामात गृहोपयोगी वस्तूचे साहित्य वितरित करण्यात येत आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील कामगारांना एकाच ठिकाणी साहित्य वाटप केल्यामुळे कामगारांची एकच धांदल उडत आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या वस्तूचे वितरण करावे या आशयाचे निवेदन युवा स्वाभिमानी पक्षाचे कामगार युनियनतर्फे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांचे नेतृत्व कामगार आयुक्त अमरावती यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबईच्या वतीने कामगारांना बडनेरा नजीक एका गोदामात गृहोपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात येत आहे. एकाच ठिकाणी 14 तालुक्यातील हजारो कामगारांना पत्र देऊन बोलावण्यात आले आहे. मात्र एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या कामगारांना साहित्य वाटपासंबंधी कमालीची अडचण येत असून या ठिकाणी कामगारांना पाणी किंवा मंडपाची व्यवस्था नसल्याने नागरिकांचे अतोनात हाल होत आहे. कामगारांचे होणारे त्रास थांबविण्यासाठी तालुकानिहाय वस्तूचे वितरण करावे या आशयाचे निवेदन युवा स्वाभिमानी कामगार युनियनचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर कामगार आयुक्त अमरावती कार्यालयात गेले असता निवेदन स्वीकारण्याबाबत कोणत्याही प्रकारचे प्रतिसाद दिला नसल्याचे विलास वाडेकर यांनी BCN न्यूजशी बोलताना आरोप केला आहे. यामुळे कामगार आयुक्त श्रद्धा वाघमारे कामगारांविषयी गंभीर नसल्याचे या कामगार संघटनेचे म्हणणे आहे. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर, जिल्हाध्यक्ष ओंकार मोहोळ, महिला अध्यक्ष वंदना जामनेकर, कोकिळाताई इंगळे, सविता शिष्टे, छाया विजयकर सह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामगार आयुक्त वाघमारे यांनी कामगारांच्या समस्येला गांभीर्याने घेऊन योग्य तो तोडगा काढतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता पाहूया स्वाभिमानी कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष युवा स्वाभिमानी कामगार पक्षाचे विलास भाऊ वाडेकर. काय सांगणार संदर्भात आपण या?
सदर माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या आदेशानुसार आज त्यांनी सांगितलं की वाघमारे मॅडमला जाऊन भेटा आणि निवेदन द्या. सदर मी ऑफिसमध्ये आलो, आता मॅडम होते, मॅडम म्हणे बिझी आहो आम्ही, हा तुम्ही डिस्पॅचमध्ये निवेदन देऊन द्या, मी माझ्या लेवलवर बघून घेईल. आता मी बिझी आहो, बिझी असल्यामुळं मी तुमचं निवेदन घेऊ शकत नाही. हां, यामुळे मग आम्ही ठीक आहे, आम्ही डिस्पॅचमध्ये निवेदन दिलं आणि आम्हाला माननीय आमदार साहेबांनी इथे पाठवलं आणि रोज 3 दिवसापासून आम्ही तिथे जात आहे. लोकांचे बेहाल होत आहे, लोक पाण्यात आहे आणि आता पण तिथं 3 ते 4 हजार लोक आहे, याचा आमच्याकडे पाठपुरावा आहे. मॅडमला सांगण्यात आलो तर मॅडमने आमचं निवेदन घेण्यास नकार दिला.
आपल्या निवेदनात प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या हेच आहे की जे आमचे गोरगरीब कामगार आहे, हा जे दूर अचलपूर, चांदूर बाजार जेवढे 14 तालुक्यातले लोक येतात, त्या कॉन्ट्रॅक्टरने एकाच जागी एक नियोजन केलं आहे. त्यामुळे गोंधळ होत आहे, लोकांना त्रास होत आहे. लहान लहान मुलं बाळ सगळे घेऊन तिथे येत आहे. सकाळी सकाळी 8 वाजतापासून रात्री 2-2 वाजेपर्यंत त्यांना थांबावं लागत आहे. हा त्रास मुक्त झाला पाहिजे यासाठी आम्ही कामगार कार्यालय व आयुक्त कार्यालयात आलो, पण आयुक्त कार्यालयात आल्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. हे आम्ही वरपर्यंत पोहोचवणार आहोत.
हा हलगर्जीपणा शासनाचा आहे, कंत्राटदाराचा आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आहे?
नाही, आतापर्यंत आम्हाला वाटलं का कंत्राटदाराचा आहे, पण आज आम्ही प्रत्यक्षात इथे येऊन पाहिलं तर या शासनाचा पण हलगर्जीपणा आहे.
मी ओंकार मोड, कामगार कार्य जिल्हा कार्य अध्यक्ष. आमची मागणी अशी होती वाघमारे मॅडमकडे की आम्हाला भांडे व पेटी वाटपचा जो संच आहे हा तालुका वाईजच्या स्थितीवरती आम्हाला पाहिजे होता.
आहे आणि आम्ही निवेदन देताना तर आम्हाला टाळाटाळ केलं आणि आम्ही सरळ म्हणजे आम्ही आमदार रवी राणा, नवनीतजी राणा यांच्यामार्फत आम्हाला एक निवेदन द्यायचं होतं. त्या निवेदन हे कामगार लोकांसाठीच होतं, तर त्यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलं होतं, पण आम्हाला तिथून नकार मिळाला. एवढेच माझे दोन शब्द होते.
आपली मागणी काय? जे आता जे वाटप सुरू आहे, तर हे वाटप कशा पद्धतीने व्हावं अशी आपली मागणी काय आहे?
हे वाटप आमचं तालुक्यानुसार आपलं हे झालं पाहिजे, त्यासाठी आमची ही मागणी होती.
आमदार रवी राणा यांच्या आदेशानुसार साहित्य वितरण संदर्भात युवा स्वाभिमानी कामगार युनियनचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांच्या नेतृत्वात जे निवेदन दिले, या निवेदनावर आयुक्त कोणती भूमिका घेतात की बांधकाम कामगारांना वाऱ्यावर सोडतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण पाहतात BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.